भरून गेलेलं होतं, ते साफ करण्याचं काम कदाचित परमेश्वराची ती लीला असेल त्यावेळेस आपल्याकडं ते करून घेतलं, त्यामुळं आहे महासंकट आपल्याकडं. त्यावेळेस संकट आलं, फक्त ते आर्थिक नुकसान झालं, मनुष्यहानी झाली नाही. आणि मग एवढा निधी आल्यानंतर जर गद्दारी होते, मतदान कमी होतं, सर्वांना एकत्र यावं लागतं आणि एकत्र येऊन हा माणूस नको बाबा आपल्यात, आपलं काही खरं नाही. अण्णांनी सांगितलं, परत ह्या अण्णांनी सांगितलं, आपले पुढची चिलीपिली जगली पाहिजे. आम्हाला वारसा आहे राजकारणाचा. माझा बाप खासदार होता, आमदार होता, आम्ही मंत्री होतो. मग आमच्याशिवाय हे चालतच कसं? आमच्याशिवाय धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदचा सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष ही गोरगरिबाची कार्टी कशी होतातच कसे? आणि जर ह्या माणसाला पुढे जर तुम्ही ठेवलं तर भविष्यातनं आपल्या वारसाला कुठेतरी धक्का लागेल, म्हणून केलेला पूर्वनियोजित हा कट होता. पण परत अण्णाजी बोलले की विजय हा विजयच असतो, तो एक मतान असो नाहीतर 1 लाख मतान असो, विजयाचं ते टीक आहे, ते कुणाला काढता येणार नाही, ते कुणाला खोडता येणार नाही. आणि म्हणून 8-10 महिने राहिलो, काही आरोग्याच्या तक्रारी होत्या, बाकीच्या काही गोष्टी होत्या, ते काही बारीक गोष्टी सांगत नाही. जे काही जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांना मी कुठल्या परिस्थितीतनं गेलो गेल्या 6 महिन्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे. ती गाथा मी गात नाही कधीच. स्वतःचं दुःख जनतेवरून मांडायचा माझ्या आयुष्यात 60 वर्षामध्ये मी कधीही प्रयत्न केलेला नाही. मी स्वतः सोसतो, स्वतः सहन करतो. आणि सगळं थांबलो असताना परमेश्वर लीला म्हणाही एवढं महाप्रलय आला, संकट आलं. आणि ज्यावेळेस मला हे कळलं तशाही परिस्थितीत माझ्या मतदारसंघामध्ये किंवा ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रथम उडी घेतली तानाजी सावंत. ही वस्तुस्थिती आहे. आणि नुसतं आलो नाही, बरोबर आहे, आलो नाही नुसता, ज्या पद्धतीनं आलो, ज्या पद्धतीनं माझ्या सर्वसामान्यांना मी मदत केली, माझ्या गोरगरिबाला मदत केली, माझ्या शेतकऱ्याला मदत केली, ज्याचं वाहून गेलं त्याच्या दारात गेलो, त्याच्या अश्रू पुसायचा माझ्या पद्धतीनं मी काम केलं. आणि मग मला सांगा, महाराष्ट्रामध्ये एक आमदार दाखवा, महाराष्ट्रामध्ये म्हणतोय मी, सगळे बांधावर फिरले सगळे, बरोबर आहे. आधी गल्लीपासून ज्याचा ह्या मतदारसंघाशी संबंध नाही ती कुत्री सुद्धा इथे येऊन फिरून गेली, पण तुमचा चहा पिऊन गेली कुणाच्या लेकराच्या हातात, अरे तुझी वही भिजली म्हणून हे 5 रुपये धर, एक वही आण कुणी म्हटलं नाही, बरोबर आहे.
वांजबाईला मातृत्वाचं दुःख कळणार नाही आणि म्हणून ती पिलावळं हिथं फिरून गेली राजकारण करून. बांधावर जायचं, नुसतं बघायचं, नुकसान झालं सांगतो. अरे कुणाला सांगतो? बडवीच्या 40 वर्ष गिळलेला आहे, उलटी केली तरी हे सगळं हिथं संकट दूर होईल इतकं आहे. दानत दाखव जरा 2 रुपयाची. या शेतकऱ्याचा अश्रू नुसतं गोड बोलण्यानं आणि त्याला भेटण्यानं होणार नाही. त्याच्या घरी जरा किलोभर धान्य दे, त्याचा किराणा भरून दे आठवड्याचा. मी म्हणत नाही तू आयुष्याचं करून दे, काहीतरी मदत कर. गुरं ढोरं जनावरं, त्याचा आयुष्य, त्याचं जीवन त्याच्यावरती अवलंबून आहे, ते वाहून गेलं, त्याच्यासाठी तू काय केलं? हा, काय केलं? व्हिडिओग्राफी केली आणि लोकांना वाचवलंच दाखवलं. फोटोग्राफी करून पुरात माणूस माझ्या आयुष्यात पाहिजे पिक्चरमध्ये बी असं लवकर व्यवस्थित दिसत नाही. लोकांना वाचवलेलं पिक्चरमध्ये बी दिसत नाही, बरोबर आहे. मस्त कॅमेरे सेट आणि लोकांना वाचवलं. अरे वा, मी म्हणतो ते वाचवण्यापेक्षा ते वाचलेच असते, वाचवलं त्याबद्दल तुमचं अभिनंदनच. पण ज्या लोकांनी आपल्याला भरभर म्हणून योगदान दिले त्या लोकांसाठी निदान पायलीभर ज्वारी तरी दे कुणाच्या तरी घरात जाऊन. ज्याची दप्तर भिजली त्याला एक दप्तर दे एका पोराला. तिथले ते संसार, तो घर, ती पोरग तुझं आयुष्यभर नाव काढेल. काय केलं आपण? आपलं योगदान काय? आपलं योगदान काय? आणि म्हणून ज्या ठिकाणी माझ्या जनतेवरती संकट येतं त्या ठिकाणी पहिला जाऊन धावून जाणार हा तानाजी सावंत. मी माझ्या मतदारसंघाला पोरकं नाही ठेवलं किंवा मी माझ्या मतदारसंघाला, माझ्या जनतेला, ज्यांचे उपकार माझ्यावर आहेत, ज्यांनी मला आशीर्वाद दिले आहेत, त्यांना दुसऱ्याच्या हाताकडं मदतीच्या अपेक्षेकडं वाट बघण्याची गरज पडू दिली नाही, हा माझा स्वाभिमान आहे आणि पडूही देणार नाही भविष्यात, हे लक्षात ठेवा. कारण कर्म हे श्रेष्ठ असतं आणि दानच त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असतं. आज पुरात इतिहासात जातो महाभारतात कृष्ण होऊन गेले, मोठमोठे राजे होऊन गेले, पण आजही फक्त कर्णाचं नाव निघतं. का? का हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं अनेक पद भोगाल, अनेक ठिकाणी गादीवरती जाऊन बसाल, पण लोकांच्या हृदयातलं स्थान तुम्हाला कधीच आयुष्यभर जनता देणार नाही, हे तुम्हाला लिहून देतो. हे वास्तव आहे. तो एक भाग. आणि मग ज्यावेळेस हे बिगुल वाजलं, सध्या तरी नगर परिषदचं बिगुल आहे, तुमचं परांडा असेल, भूम असेल, आपल्या नगर परिषदेला वर्ष दीड वर्ष अजून वेळ आहे. आणि मग आता वाट बघितली मी, ज्यावेळेस बिगुल वाजायला लागले होते, आचारसंहिता लागणार, हे करणार, नुसतं आचारसंहिता लागणार म्हणल्यानंतर बैठकाचा धडाका सुरू झाला. बरोबर आहे, हा माझा तो तुझा, आपण जवळ येऊ त्याला लांब करू, तो हा माझा तो, म्हणजे कायमचे शत्रू असलेले सुद्धा ज्याला ह्या धाराशिव जिल्ह्याला ज्यांनी फसवला आयुष्यभर, ह्यानं त्याच्याकडे बोट करायचं आणि त्यानं त्याच्याकडे बोट करायचं आणि तुम्ही फसायचं, ते सुद्धा रात्री एकमेकाला भेटायला लागले आणि ठरलं की ह्या ठिकाणी ह्याला ह्याच्या लोकांना थोडं बाजूला ठेवा, नाहीतर आपलं काय खरं नाही. अण्णांनी सांगितल्याप्रमाणे, नाहीतर ही गोरगरिबाची लेकरं येऊन बसणार या खुर्चीवर, ह्यांचा काय संबंध नाही, तू बी वंचित आणि मी बी वंचित. आणि मग अभद्र युत्या ज्याला आपण म्हणू, ही लोक एकत्र यायला लागले. असंच झालं ना, त्या ठिकाणी आम्हाला पक्षाचा कुठलाही आदेश नव्हता, आम्ही कुठली घोषणा केली नाही, ना मी केली, ना माझ्या जिल्हा प्रमुखाने केली, ना माझ्या राज्याच्या राष्ट्रीय नेत्याने कुणी कुठली घोषणा केली. आम्ही ऐकत होतो, आम्ही बघत होतो. आणि राज्यातल्या मोठ्या पक्षाने घोषणा केली, एकला चलो रे केली ना, पत्रकार परिषद भवन घेऊन केली आणि एकला चलो रे. मग एकला चलो रे म्हटल्यानंतर बाळासाहेबांची शिवसेना ही 80% समाजकारण, 20% राजकारण, कडवा शिवसैनिक, तो लाचार आहे का? एकला चलो रे तर जा, आम्ही आमचं बघू, आम्हाला जे झेपेल तेवढं करू. आणि म्हणून ही कार्यकर्त्याची लढाई आहे. मी माझ्यासाठी लढलो असेल, माझ्यासाठी कडवा शिवसैनिक रस्त्यावर उतरला, फुटीर गद्दार पेरलेले सगळे होते, पण जो कट्टर होता, रक्ताचा शिवसैनिक होता, त्यांना आपली जात काय ही दाखवून दिली आणि 1,500 का असना पण विजयाची माळ ही धनुष्यबाणाला केली. त्या शिवसैनिकाच्या पायात माझे कातड्याचे जोडे जरी करून घातले तरी त्यांचे उपकार फिटणार नाहीत, कारण त्यावेळीची परिस्थिती तशी होती. आयुष्यभर त्यांना मी विसरणार नाही, हे वास्तव आहे. आणि बघा आता हा दुसरा प्रयत्न, मग बघू, भयंकर गुदगुल्या झाल्या सगळ्यांना. आता काय सावंत साहेब येत नाही.